नमस्कार, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. या जिल्ह्यात बँकेतून या जिल्ह्यामध्ये बँकेतून तुम्ही जर कर्ज घेतलेले असेल तर ह्या शेतकऱ्यांना खूप मोठा दिलासा मिळणार आहे. तीन लाखापर्यंत कर्जमाफी करण्यात येणार आहे. नवीन शासन निर्णय निर्णय काढण्यात आलेला आहे. तर आता मग वेळ न वाया घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी जाणून घेणार. व्हिडिओ हा स्किप न करता बघा. चला तर मग सुरुवात करूया. येथे शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. जळगाव जिल्हा बँकेने तीन लाख रुपयेपर्यंत पीक कर्ज घेतलेल्या शेतकऱ्यांच्या कर्जाचे व्याज माफ करण्याचा निर्णय घेतला आहे. निर्णयामुळे जिल्ह्यातील एक लाख नव्वद हजार शेतकऱ्यांना बहात्तर कोटी रुपयांचा दिलासा मिळणार आहे. बँकेचे अध्यक्ष संजय पवार यांनी शुक्रवारी पत्रकार परिषदेत या निर्णयाची घोषणा केली आणि त्यांनी सांगितले की केंद्र सरकारने तीन लाख रुपये पर्यंत पीक कर्जाचे व्याज माफ करण्यात करण्याचा निर्णय घेतला आहे. मात्र नंतरच्या काळात पुन्हा एक आदेश काढून व्याजासहित कर्ज वसूल करण्याचे सांगितले. त्यामुळे शेतकऱ्यांवर मोठा बोजा पडणार होता. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांनी मागील आर्थिक वर्षात तीन लाख रुपयेपर्यंत पीक कर्ज घेतले आणि एकतीस मार्च दोन हजार चोवीसपर्यंतचे कर्ज पूर्णपणे फेडले आहे अशा शेतकऱ्यांना व्याजाचा लाभ मिळणार आहे. थकबाकीदार शेतकऱ्यांसाठी मात्र हा निर्णय लागू होणार नाही. श्री पवार यांनी निर्णयामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळेल आणि त्यांच्या आर्थिक स्थितीत सुधारणा होण्यास सुरू मदत होईल असेही सांगितले आहे. या निर्णयामुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. सो I hope तुम्हाला ही माहिती आवडली असेल. आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा, जितकं होईल तितकं शेतकऱ्यांना शेअर करा. भेटूया आपण एका नवीन माहितीशीर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हा व्हिडिओ इथेच थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद. Thank you for watching.